नमस्कार, फोटो क्राईम न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरमध्ये मराठवाड्याच्या आतिथ्य सुविधांना बळकटी देत Enrise by Sayaji या हॉटेलचे उद्घाटन garje ग्रुपचे मार्केटिंग डायरेक्टर mayur garje व त्यांच्या फॅमिली यांच्या हस्ते करण्यात आले. लातूर शहरातील वाढत्या औद्योगिक जुन्या एम आय डी सी परिसरात Enrise by Sayaji हॉटेलची सेवा सुरू करण्यात आली आहे. या हॉटेलमध्ये तीन श्रेणीमध्ये एकूण तीस खोल्यांची सुविधा उपलब्ध करण्यात आल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेमध्ये mayur garje म्हणाले की, लातूर जिल्ह्याचे व्यापारी केंद्र म्हणून झालेले परिवर्तन आम्ही प्रत्यक्ष अनुभवले आहे. या गतिमान व्यावसायिक परिसंस्थेसाठी दर्जेदार आतिथ्य सुविधा निर्माण करण्याची संधी आम्ही ओळखली. सयाजी हॉटेलसोबतच्या भागीदारीमुळे आमच्या शहरात जागतिक दर्जाच्या सुविधा आणि सेवा मानके आणता आली.
आपल्याकडे तीन कॅटेगरीच्या रूम्स आहेत. टोटल तीस रूम्स आहेत आपल्याकडे, अ, ज्याच्यामध्ये एक डिलक्स रूम म्हणून एक कॅटेगरी आहे, सेकंड सेमी डिलक्स एक आहे अँड एक्झिक्युटिव्ह आणि प्रीमियम अशा तीन कॅटेगरीज आहेत. जवळपास तीन हजार पाचशे ते साडेसात हजारपर्यंत त्यांचे रेट व्हॅरी होतात, डिपेंडिंग ऑन ऑक्युपन्सी आणि मार्केटच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. इथे तुम्हाला म्हणजे ऑल ॲम्युनिटीज आर इथे आहेत, म्हणजे जे की ब्रेकफास्ट आपण जे म्हणतो, ऑल क्यू म्हणजे पूर्ण मोठा बुफे लागतो इथे ब्रेकफास्टचा. सेकंडली, रूम वेल इक्विप्ड आहेत. सिटीपासून जास्त अंतरावरती नाही आहे, तिथून रेल्वे स्टेशन दोन किलोमीटरवरती आहे. मेनली आपला इंडस्ट्रीयल इस्टेट जे आपण म्हणतो एम आय डी सी, ही त्याच्यामध्येच हे वसलेलं असल्यामुळे जे काही कॉर्पोरेट्स लोक येतात, जसे की आता रेल्वे कोच फॅक्टरीचे काही लोक आहेत, त्यांचे फॉरेनर्स ते आमच्याकडे इथे स्टे करतात त्याच कारणामुळे, जेणेकरून की ॲप्रोच इथे चांगला आहे आणि सर्व गोष्टी आपण इथे अवेलेबल करतो. त्यामुळे आपल्याकडे तीन सूट आहेत, अ, ज्याच्या ते म्हणजे एक्झिक्युटिव्ह प्रीमियम आपण जे म्हणतो की जे त्याचा रेट असणार आहे जवळपास साडेपाच हजार ते साडेसात हजारच्या आत असेल. फूडचे रेट कसं आहे की जो लंच आपण बुफे ऑफर करतो तो आहे four ninety nine plus taxes आणि जो डिनर आपण बुफे जो ऑफर करतो तो seven ninety nine plus taxes आहे.
लग्न समारंभासाठी काय?
लग्न समारंभासाठी आपल्याकडे नऊशे नव्याण्णव, सॉरी, नाईन हंड्रेडपासून ते सतराशे नव्याण्णवपर्यंतचे पॅकेजेस आहेत, डिपेंडिंग ऑन मेनू आणि भरपूर त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत. हॉलप्रमाणे सुद्धा त्याचे रेट्स थोडे चेंज होतात.
लातूरकरांना काय आवाहन करणार?
लातूरकरांना हेच आवाहन करेल की जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं, ह्याचा एक्सपिरियन्स घ्यावा. आमच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या पण आम्हाला कळवाव्यात, जेणेकरून की आम्ही त्याचं अ, निरसन करून ह्याला अजून चांगल्या लेवलवरती आम्ही घेऊन जाऊ शकतो.
Thank you.
Thank you.